Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपटसृष्टीतील काही रंजक घडामोडी. अभिनेत्री ऐश्वर्या रॉय आणि सलमान खान ब्रेकअप नंतर दोघे त्यांच्या आयुष्यात फार पुढे गेले आहे, पण आजही दोघांच्या नात्याची चर्चा कायम चाहत्यांमध्ये आणि सोशल मीडियावर रंगलेली असते. हम दिल दे चुके है सनम सिनेमातून दोघे चाहत्यांच्या पहिल्यांदा भेटीला आले आणि त्यांनी चाहत्यांच्या मनावर राज्य केलं. सिनेमानंतर दोघांमध्ये प्रेम बहरलं. दरम्यान सिनेमात ऐश्वर्या हिच्या आईची भूमिका साकारणाऱ्या स्मिता जयकर यांनी दोघांच्या नात्याबद्दल मोठं वक्तव्य केलं आहे. महानायक अमिताभ बच्चन आणि अभिनेत्री जया बच्चन यांनी बॉलिवूडमध्ये स्वतःचं स्थान भक्कम केलं आहे. आजही चाहते तितक्याच आवडीने दोघांचे सिनेमे पाहत असतात. ज्याप्रमाणे अमिताभ बच्चन आणि जया बच्चन यांनी इंडस्ट्रीमध्ये स्वतःचं नाव कमवलं आहे, तसंच अभिनेता अभिषेक बच्चन याला करता आलेला नाही, पण त्याने त्याच्या काही सिनेमांमध्ये त्याच्या उत्तम अभिनयाने तो एक मेहनती आणि प्रतिभावान कलाकार आहे निश्चितच सिद्ध केलं. अभिषेकचे अनेक सिनेमे फ्लॉप राहिले. दिशा आणि दामिनी पुन्हा एकदा अहिल्यावर मानसिक खेळी खेळण्याचा प्रयत्न करणार आहेत, पण यावेळी नियतीच बळ त्यांच्या प्रत्येक पावलावर रोखतं. अहिल्या यज्ञ पूर्ण करते आणि तिच्या पवित्र क्षणी आदित्य आणि पारू एकत्र येऊन गुरुजींचा आशीर्वाद घेतात. जी मराठी वाहिनीवरील पारू ही लोकप्रिय मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. पारू आणि आदित्यच्या नात्याला मान्यता मिळावी म्हणून गेले कित्येक महिने प्रेक्षक वाट बघत होते. अखेर तो दिवस प्रेक्षकांना पाहायला मिळाला आहे. पारूच्या गळ्यातलं मंगळसूत्र पाहून आदित्य गोंधळला आहे. त्यांच्या मनात संघर्ष सुरू आहे. महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय विनोदी कार्यक्रम चला हवा येऊ द्या या पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे, ते सुद्धा नव्या आणि दमदार रूपात. प्रेक्षकांना आता कॉमेडीचं गँगवॉर अनुभवायला मिळणार आहे. हास्यांचा एक भन्नाट महोत्सव साजरा होणार आहे, जिथे महाराष्ट्रातील उत्कृष्ट विनोदी वीर आपलं विनोदी कौशल्य सादर करतील. या नव्या सीझनमध्ये धमाकेदार स्किट्स, गँग लॉर्ड्स मध्ये रंगलेली बोलीची स्पर्धा, खास सेलिब्रिटींची हजेरी आणि उत्साही प्रेक्षकांच्या सहभागासह एक हटके मनोरंजनाचा तडका असणार आहे. बॉलिवूड अभिनेत्री आलिया भटला गंडा घालणाऱ्या तिच्या पर्सनल असिस्टंटला अटक करण्यात आली आहे. वेदिका प्रकाश शेट्टी ही काही दिवसांपूर्वी आलियाची पर्सनल असिस्टंट म्हणून काम करत होती. तिनं आलियाच्या प्रोडक्शन हाऊस आणि वैयक्तिक खात्यांमधून तब्बल 77 लाखांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. दरम्यान जुहू पोलिसांनी या प्रकरणी आलियावर गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे.
Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.